शेतकऱ्यांच्या आक्रोशाला उजाळा, योग्य भावासाठी शेतकऱ्यांचं ठिय्या आंदोलन. नमस्कार, आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा. बघूया आजच्या काही ठळक घडामोडी. कारंजा कृषी उत्पन्न बाजार समितीत आज सकाळपासूनच शेतकऱ्यांचे तुफान असंतोष उसळला आहे. मेहनतीने उन्हातान्हात जळून कर्जाच्या ओझ्याखाली उत्पादन केलेले सोयाबीन बाजारात विक्रीस येताच व्यापाऱ्यांनी अवघे कवडीमोल दर सांगितल्याने शेतकऱ्यांच्या भावना भरून आल्या आहेत. योग्य भावाच्या न्याय हक्कासाठी शेतकऱ्यांनी थेट कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मुख्य गेट समोरच ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. प्रतिनिधी आरिफ पोपटे, कारंजा, Dhumakul Maharashtra News नेटवर्क.
मार्केटमध्ये सोयाबीन आणलेला आहे. काल सोयाबीनला भाव, उन्नतीच्या सोयाबीनला काल भाव 7500 देण्यात आला. जसजशी आवक वाढली तशी शेतकऱ्यांची आवक वाढली तसतसंच या मार्केटमधल्या खरीददारांनी दुपारून भाव पाडणे सुरुवात केले. 55 ते 4000च्या दरम्यान इतकी भावाची खरेदी केली. आज परत भाव वाढतील या आशेने शेतकरी रात्रभर इथं झोपलेत, आपल्या मालाची राखण केली. आज सकाळी परत हर्राशी सुरू झाली. या हर्राशीत परत कालचाच त्याचा डाव त्यांनी परत साधला. 4500 ते 3000, 5000 अशा रेंजमध्ये सोयाबीन खरेदी करत आहे. काल 7500 असताना आज कोण्या बेसवर त्यांनी 4500 रुपये मालाची खरेदी करत आहे, हेच प्रशासनाला विचारत आहे. आणि सगळे व्यापारी इथून पळून गेलेले आहे. इथं जे संचालक मंडळ आहे डहाकेबाईचं, हे सध्या इथं कोणी हजर झालेलं नाही आहे. शेतकऱ्याचा इथं कोणी वाली राहिलेला नाही आहे. इतक्या प्रमाणात शेतकरी इथं जमा झालेले आहे, तरी अद्यापही इथं शेतकऱ्यांना पोलिसाचा धाक दाखवून सध्या एक पोलीसची गाडी इथं येऊन गेलेली आहे आणि त्यांनी रोड जाम करू नका, कसलाच आंदोलन करू नका, आंदोलन करू नका अशी सांगून निघून गेलेले आहे. पण सध्या अद्यापही इथं शेतकऱ्याच्या बाजूने उभं राहण्यासाठी कोणी आलेलं नाही आहे. तरी न्यूज चॅनलना माझी विनंती आहे की त्यांनी इथे येऊन गरीब शेतकऱ्यांना न्याय द्यावा व होणारी या कृषी उत्पन्न बाजार समितीची जे लूट आहे हे थांबवावी, कारण इथं शेतकरी मोठ्या प्रमाणात लुटले जात आहे. तरी याकडे प्रशासनाने गांभीर्य लक्ष देऊन कलेक्टर साहेबांनी व इतर संबंधित जे अधिकारी असतील यांनी तातडीने इथं येण्याची कृपा.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.